नमस्कार, मी सुवर्णा. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपल्याला पेशवाई प्युअर सिल्क साडीची ब्लाऊज डिझाईन पाहायची आहे. खूप सुंदर डिझाईन होणार आहे. काठ छोटा आहे पण खूप सुंदर डिझाईन आहे. त्यासाठी मापे पहा, गळा रुंदी 2.5 इंच घेतली आणि गळा उंची जी आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर गळा उंची घेऊन मी 1.5-1.5 इंचावर अशा निशाणी केलेल्या आहे, जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आणि असा जसा व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे मी गोलाकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे पाकळीचा आकार दिलेला आहे. पूर्ण आकार देऊन झाला. मी ही डिझाईन न कट करता मी कॅनव्हास पेपरवर कट करणार आहे. याला फक्त मी सरळ कट करून घेऊन मी कॅनव्हासवर ही डिझाईन जी आहे ते मी कॅनव्हासवर दाखवणार आहे. आता आपण जॉईन करून घेऊया. मेन फॅब्रिकवर असे व्यवस्थित ठेवून घेऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईन करून घ्यायचे. दोन्ही पार्ट मी बरोबर असे व्यवस्थित ठेवून घेऊन दोन्ही पार्ट मी असे जॉईन करून घेतले. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे. मधला जो एक्स्ट्राचा कापड होता तो कट केला. त्याच्यावर आपल्याला एक दाबटीप टाकायची आहे आणि ही दाबटीप टाकताना अस्तरवर येईल ही काळजी घ्यायची, म्हणजे आपले जे ब्लाऊजची फिनिशिंग आहे ते एकदम सुंदर दिसते. दोन्ही पार्टला मी दाबटीप टाकून घेतली. आता आपल्याला पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून परत वरून एक टिप टाकून घ्यायची आणि चारही साईड पूर्ण ब्लाऊजच्या जोडून घ्यायच्या आहेत. चारही साईड जॉईन झाल्यानंतर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेतले. पहा किती सुंदर आणि फिनिशिंगने ब्लाऊज जे पार्ट आपण तयार केलेले आहे ते दिसत आहे. दुसराही पार्ट मी याच पद्धतीने तयार केलेला आहे. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी जेवढा आपण मधला पाठीचा भाग काढला होता गळ्याची उंचीचा तेवढा चेक करून घेतला की त्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा आहे का. 6 इंच रुंदी आहे आणि असं लांबी आणि रुंदी घेतलेली आहे. आता मधोमध एक सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे एक नकाने असे एक रेष दिसन असे या पद्धतीने एक नख मारून घेतले आणि जसे मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे अशा प्लेट टाकून घेतल्या.
तर परत वरच्या साईडला फोल्ड होईल ह्या पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. प्रत्येक प्लेट जी आहे एक साईडच्या मारून झाले, आता आपण दुसरी साईड त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आपल्या दोन्ही साईडला असे व्यवस्थित प्लेट मारून झालेले आहेत. आपण याला अस्तर जॉईन करूया. अस्तर जॉईन करण्यासाठी पहा उलटी डिझाईन ठेवलेली आहे आणि एक साईडने टिप मारून घेतली. एक्स्ट्राचे कापड जे आहे ते कट केले. त्याला एक दाबटीप टाकायची, अस्तरवर येईल या पद्धतीने दाबटीप टाकायची. दाबटीप मारून झालेली आहे. आता आपण याला व्यवस्थित असे तिन्ही चारही साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. टिप मारून झालेली आहे. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे. आता आपण जे ब्लाऊज आहे त्याला जॉईन करून घ्यायचे आहे. असे व्यवस्थित चेक करून घ्यायचे की आपले मधले जे अंतर आहे ते बरोबर आलेले आहे का. असे व्यवस्थित चेक करून परत टिप मारून घेतली. आता दुसराही पार्ट त्याच पद्धतीने जॉईन करूया. दोन्ही पार्ट आपले जॉईन झालेले आहेत, म्हणजे डिझाईन तयार झालेली आहेत. आता आपल्याला आता काठाची डिझाईन बनवायची आहे. तर ती बनवण्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि गळा रुंदी जी आहे त्याची 2.5 इंच घेतली. पहा त्याच्यामध्ये पूर्ण गळा रुंदीला रेष मारून घ्यायची. आता गळा रुंदीच्या <clears throat> जे रेष मारलेली आहे त्याच्यावर 1.5-1.5 इंचाची एक निशाणी करून घेतल्या. पूर्ण रेषेवर 1.5-1.5 इंचाने निशाणी करून घेतली. त्याच्या साईडला आतल्या साईडला अर्धा इंचाची एक निशाणी करून सरळ रेष ओढून घेतली. म्हणजे आपल्याला डिझाईन जी तयार करायची आहे ते एकदम सोप्या पद्धतीने होते. आकार जो आहे तो एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगने येतो.
आता पाकळीचा आकार जो आहे तो पाकळीचा आकार देऊन घेतलेला आहे. पाकळीचा आकार दिल्यानंतर दोन पिन लावून घेतल्या, म्हणजे आपले जे डिझाईन कट करायचे आहे ते सरकणार नाही आणि व्यवस्थित म्हणजे दोन्ही साईडचे आपली डिझाईन तयार होते. जसे आकार आखला आहे तसाच मी त्याच पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आणि सरळ पट्टी कट करून घेतली म्हणजे आकार कट करण्यासाठी व्यवस्थित येते. पूर्ण पाकळीचा आकार जो आहे तो कट करून घेतला. पहा किती सुंदर असे दिसत आहे. आता साईडचे जे एक्स्ट्राचे आहेत तेवढे थोडे 1 इंचा 1.5 इंचाचे एक्स्ट्राचे ठेवून आपण कट करून घेतले. पहा जे काठ आहे आपले ते काठाचा दोन भाग करून घेतले. ब्लाऊजचे जे काठ होते ते काठाचे दोन भाग करून घेऊन असा कॅनव्हास पेपर इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहे. तुम्हाला डिझाईन जशी ठेवायची हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवून घेऊन इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घेऊ शकता. आपण इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घेतले. आता मधला जो भाग आहे तो कट करून घेऊया. तुम्ही हा कट न करताही जॉईन केला तरीही चालतो, डिझाईन शिवल्यानंतरही कट केला तरी चालतो, पण मी सुरुवातीलाच कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर मी एक खाली अस्तरचे कापड घेतलेले आहे आणि ज्या पद्धतीने आपण पाकळी कट केली होती त्याच पद्धतीने आपल्याला आकार जे मशीनची टीप आहे त्याच पद्धतीने आपल्याला मारून घ्यायची आहे. पहा माझे पूर्ण कॅनव्हास अस्तर आणि मेन जे काठाचे कापड आहे ते जॉईन करून झालेले आहे. तर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेऊया. मध्ये मध्ये असे छोटे छोटे कट्स मारायचे, म्हणजे आपल्याला हे डिझाईन जे आहे ते पलटी मारायचे आहे. पलटी मारल्यानंतर एकदम फिनिशिंग जे आहे ते व्यवस्थित येते.
पूर्ण आतील भाग बाहेर काढून घ्यायचा असा आणि ह्याला प्रेस करून घ्या. म्हणजे प्रेस करून घेतल्यानंतर डिझाईन जे आहे ते एकदम खूप सुंदर आणि व्यवस्थित दिसायला दिसते. पहा किती सुंदर अशी झालेली आहे. मी दोन्ही पार्ट तयार करून घेतले आणि इस्त्रीच्या सहाय्याने प्रेसही करून घेतलेले आहे. आता आपण याला जॉईन करूया. असे व्यवस्थित ठेवून घे, चेक करायचे आणि याला पिन लावून घ्यायची, म्हणजे आपले जे डिझाईन आहे ते एकदम व्यवस्थित येते. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते वरच्या साईडचे कट केले म्हणजे जॉईन करायला सोपे जाते. असे व्यवस्थित ठेवून घेऊन पिन लावून घ्यायची. या पद्धतीने पिन लावून घेतली. आता आपल्याला फक्त दोन्ही पार्ट एकमेकाला जॉईन करायचे आहेत, म्हणजे ब्लाऊज आणि जे आपण डिझाईन तयार केलेली आहे तो पार्ट. फक्त सरळ टिप मारून घेतलेली आहे मी. आता आपले दोन्ही पार्ट जे आहेत ते जॉईन झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने आपल्याला दुमडून टिप मारायची आहे. व्यवस्थित चेक करायचे टिप व्यवस्थित आलेली आहे का. आता दुसऱ्या साईडला आपल्याला दुमडून अशी टिप मारून घ्यायची आहे. पहा किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही याआधी कधी डिझाईन अशी तयार केली होती का? नक्कीच मला कमेंट करा आणि डिझाईन तुम्हाला कशी वाटली हेही मला सांगायला विसरू नका. का दुसराही पार्ट ह्याच पद्धतीने मी जॉईन करून घेतलेला आहे. पहा दुसऱ्याही पार्टला असंच पिन लावून घेऊन जॉईन करून घ्यायचा. पहा नवरीचे हळदीचे ब्लाऊज आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली? तुमच्या मित्रमैत्रिणी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही उपयोग होईल या डिझाईनचा. आणि छोटे काटापासून खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक साईडला टिप मारून झालेली आहे. आता दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने दुमडून अशी टिप मारून घ्यायची. टिप मारून झाली म्हणजे दोन्ही डिझाईन आपल्या जॉईन झालेल्या आहेत. आपल्याला आता टक्स मारायचे आहेत. पाठीचे जे आहेत ते टक्स मारून घ्यायचे. पहा दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. आता खालच्या साईडला कमरेची पट्टी लावून घेऊया. त्यासाठी मी एक साईडला दुमडून घेऊन पट्टी तयार करून घेतलेली आहे. टक्स मारल्यानंतर पट्टी जॉईन करून घेतली आणि एक त्याच्यावर दाबटीप मारून घेतली. आता ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला दुमडायची आहे.
मशीनचा जो आहे तो मोठा नंबर करून म्हणजे 5 नंबरची शिलाई मारून घेतलेली आहे, कारण याला तुरपाई करायची आपल्याला, त्याच्यामुळे परत ही टीप उकलून काढायची असते, त्यामुळे 5 नंबरची शिलाई मारून घेतली. पहा आता आपल्याला याच्यावर मी गोल्डन मण्याचा वापर करणार आहे. मी गोल्डन मनी लावून घेतलेले आहेत. जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे गोल्डन मनी लावून घ्या किंवा तुम्ही लेसही लावली तरी चालतील, जे अवेलेबल असेल ते लावले तरीही चालते. या पद्धतीने मी पूर्ण उभ्यामधला पार्टवर मी पूर्ण गोल्डन मनी लावून घेणार आहे. गोल्डन मनी लावून झाले, खालच्या साईडने गाठ मारून घ्यायची. चला तर मग ही डिझाईन कशी वाटली नक्कीच मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. याच्या ब्लाऊजचीही स्लीवचीही डिझाईनचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, नक्की पहा. खूप सुंदर स्लीव झालेली आहे.